Birthday to you. हे भावांनो आणि बहिणींनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या नवीन व्हिडिओवर. आणि आज आपण आलो आहे वामजाला मोठे दीचे इथं, जुजूंच्या इथे, मोठ्या जुजूंच्या इथे जत्रेला. आणि जिनलचा उद्या बड्डे आहे, आपण रात्री 12 वाजता सेलिब्रेट करणार आहोत. तर बघा पूर्ण ब्लॉग एंडपर्यंत बघा. आणि थोडा फेस वगैरे जर डाऊन वाटत असेल तर घ्या समजून. इकडं आपली गाडी आलेली आहे, वामजाला पोचलेलो आहो. मी सगळं सामान करतो गाडींच्या ना. चला आपण आता सगळं सामान घरी नेऊया दीदींच्या इथं आणि तुम्हाला भेटवता सगळ्यांना. आत्यास आत्यास को होत बघ तो व्हिडिओ न का लावल्या का? अरे हा, याला चांदीची केले मस्त. ये तुझी बाबू इकडे दात रे, दात दाखव दात. हम्म. कवा आली तुम्ही? आता झालं. वाव, मी वरती खात होतो मस्त. यावी आता त्याला घेतला, कलर होता ना त्याला. ई, हे तुम्हाला का बोलतोस? मी कोण आहो? कुठला मामा? कुठला मामा?
कोल्याचा मामा.
कोल्याचा मामा.
समजला आता.
समजला? मगाच नव्हतं समजला.
पहिला तर बोलत होते बघा मामा. नसता मास्क घालून कशाला?
कौरुष होते अजून लक्ष नाही द्यायचे घाबरवलेला. ही दात्रे हे दात कवा तुझं नीट होतील हं? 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 आताच विषय निघलेला बरं येतील ते पोरी बसल्या तिथे गेलाला त्यांना अंगला ओवी येत. ऐ ऐ ओवी, हा. ओवी काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
कानाचं बाहेर निघला, चेहरा असं बारीक.
ओ. कोण कोण?
आई कशी वागते?
कोण? ये ये ये. अरे खुशी, इतनी खुशी. हे मागो मागो, तिला तर बघू नका मग तिला लगे इशारा बंद होता ना तिचं.
म्हणजे नक्की ये का या.
ना घ्यायला ये जवळ. ए बाबा चालला, बाबा चालला.
Bye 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 कर बाबा.
ओवी.
दीदू बाबा.
गाडी वाले कला बघ, या करतो वरती.
वलखी ना वाटते ती.
पाळण्यात जायचं म्हणून कमी ना. हे चिकन आहे ना जिजू? यो पनीर, हिरवा पनीर, लाल पनीर आणि यो मटर पनीर. हे डालमुंडी, मटन, चिकन. कुठली तीन आकारली बरं परत बोलाल कशी पल्ला दो 130 दाखवूनच हैराण झाल्यान. 170 दाखवली तर कसा व्हायचा? आता या बोलू का काय मी? नको ना? नक्की का? चला आता जेवून घेताव आणि मग यांना सगळ्यांना आपल्याला कामाला लावायचा. 1 2 3 4 5 बारक्या नको.
मी गाठ मारली. हा राहू दे.
बरोबर का? बस गोल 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 गोल. रिंग न व्हायला टाइम लागेल. चला झाला तुम्ही. नवीन आहो, नवीन आहो जरा. हाईट पण पुराणावरती.
रिक्षा रिक्षा नाही.
जा रिक्षा.
रिक्षा नाही जाणार. ए आत्या, तिथे दूध घे ना बरोबर. ती बघ.
ती घाबरते, घाबरते ती.
नको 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 थांबा, नको.
नको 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 ना ना बाबू, ना बाबू, ना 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 ना. टाटा कर, टाटा कर ना, टाटा कर, टाटा कर, टाटा. घाबरली ती, घाबरली. असतं बा, असतं बा, टाटा कर. तर आता आलेलो आहो आम्ही, पण आल्यावर असा विषय झाले, जत्रा घपले ना आम्ही आल्या. ही आपली मंडळी आहे ना, जत्रन बघाल तर तुम्ही माणसं आहेत रास लोकात. यो बघा, हे घाबरले घाबरले. ओवी, ए ओवी काय हो, ए ओवी काय हो.
ओय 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 ओय, ये ये. गप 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 गप. ए आमची ओवी, टाटा कर, टाटा कर, हाय कर, हाय. ए घाबरू नका. इकडं बघा, आम्ही बसल्याने यो तुटले. यो बघा कसा काम पच्ची <laughs> बसले आणि तुटले. यांचा काहीच नीट नाही. याच्या आयला 80 रुपये घेतात.
अहो, ते दोन चांगलं होतं.
मला पाय पण ना पुरं तिथं पाय ठेवायला. हा पब्लिक, मिनी घेतलेला यो फुगा आणि हे फुग्यान मी असा हिच्या असा टकल्यावर मारणार आहो आणि इज्जे टकल्यावर मारणार आहो. कसे?
माझा फटाकडा फुटला फुटले, ही झोपली.
इज्जे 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 ए ए.
घे आता तू, आता घे.
अली.
घे आता.
हिला मामा दिसला ना का मामाच्या अंगावर अलीच पजे, अलीच पजे ही पोर. ही बघा झोपले पब्लिक कशी.
फटाकडा फुटा ना.
हे कुठे?
फटाकडा फुटला म्हणून बाबा.
ए मम्मा.
ताई, मामी घे, फटाकडा फुटला. आई, आई, डोलं भेटत ना.
घाबरे. आम्ही आता आलेलो आहोत घरा आणि ही बघा आम्ही बनवलेली रिंग थोडी वाकली, बट ठीक आहे. नवीन आहो मी सध्या. आणि काय झालं तुमचा? ही बघा उभी ना उभं इथं. आणि ही आपली रिंग कशी झाली आता रिंग? मस्त. मामा, कशी झाली रिंग?
हो हो हो.
हे.
<laughs>
हा.
उद्या सूर्य उगल तेव्हा तो दुसरा दिवस चालू होईल.
हा.
जिनलचा 3 ला केक कापायला पाहिजे.
असा जे चिकन खाताना ते असं बोलताना का 12च्या नंतर घाला ना लगेच सांगतील नाही, जेव्हा सकाळ होल तेव्हा दिवस. आणि मग तो 12च्या आधी घाला सांगतील अजून दिवस गेला नाही, खाऊ शकतो.
आदल्या दिवशी सूर्य दुसऱ्या दिवशी
पूर्वी.
तिला लय मजा येते हॅपी बर्थडे.
चला काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Purvi, happy birthday to you. चला एक झाला आता. हे चला, हे चला, केक चेंज करा लवकर. तो ठेवा आता साईडला. कसा यो लगेच आवाज दिला नाही. काले आहेस तू?
आहे ना माझ्या.
यो बोलतो.
आता हिला काल्यावर.
दादा.
रांगोळी लागली.
चला कापा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Jinal, happy birthday to you. ए फुक मारा, फुक मारा सिया, फुक मार.
अरे.
अरे फुक मार.
पहिले.
अरे जोऱ्यान. फुक मार, फुक मार याला, फुक मार.
पहिले ऐक, इकडे बघ, ऐक ऐक. पहिले बाल्याला भरो.
ते पैसे पडलं बघ. इकडे इकडे या इकडे पडलं.
पहिले बाल्याला केक भरव. हा, दे दे, ते हातात दे, ते हातात दे.
ते बिगाडा.
जाम झाली.
काही ना, चला चला.
फोन लाव, फोन लाव तिथे. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर. हे सोनी, रुमाल दे तिला या बघ.
फोटो काढ इथं तिथे यायचे जाऊ तिघी.
हे तिथे या बुक कर, तोंड पुस.
जा, उभी कर, उभी कर. मधीन उभी कर, मधीन. किती शानी बघ ही पोर.
ती बघ, ती बघ, लाल.
ओवी.
ये ना नको.
ये ओवी, तू जातस?
नाही बोल, नाही नाही बोल ओवी. नाही नाही.
नाही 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 जात.
ये, ये, नको जावे.
नाही नाही नाही. नाही नाही नाही.
ये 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 ये.
नाही. नाही यायची.
नाही बोलतो बोल.
टाटा कर मम्मीला.
टाटा कर.
टाटा.
ए टाटा बिटा ना घे.
जे एकदाशी जे जे एकदाशी.
बाय.
येवी टाटा. चला, तुमच्या मागच्या येतात. चला आम्ही.
Bye bye.
Bye bye.
Tata कर. टाटा ओवी. ओवी बघतो माझी इकडे.
टाटा.
किती हुशार आहे बघ ती.
ओवी बघतो बा.
हा? ओय,
नाही बोल.
येतो तू, ये ये.
ये ये, ये.
चला चल.
विचार नाही.
ये बघतो जाऊ काही जर तरी.
ये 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 बाबा.
ये चल तिथे, बाय बाय.
ए, बाबा होय बाबा बाबा.
जाऊ दे, जाऊ दे.
ये तू पण.
इकडं वा, इकडं गाडी.
ए.